नमस्कार भारत न्यूज सेवनमध्ये आपले स्वागत आहे आमदार हेमंत पाटील यांच्या मध्यस्थीने शेतकऱ्यांचे आंदोलन स्थगित आज नांदेड परभणी जालना या समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्याच्या मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेती दिनी शेकडो शेतकरी आंदोलन करत होते या आंदोलनाचे शिवसेनेचे विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील यांनी भेट देत मध्यस्थी केली व प्रशासनाने मावेजात दुजाभाव केला असून यात बागायतीदार व जिरायतदार शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून आपले आंदोलन हे आपण थांबवावे ही विनंती केली असून जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत बैठक लावून चारपट मावेजा मिळवून देण्याचा शब्द दिला असल्याचे ते म्हणाले व सदरील आंदोलन शेतकऱ्यांनी मागे घेतले समृद्धी महामार्ग झाला पाहिजे अनेक दिवसापासून मागणी होती मुंबई शहराला ते नांदेड शहर जोडलं जावं आणि ही मागणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली त्याचा फायदा नांदेड जिल्ह्याला होणार आहे परंतु आमचे नांदेड तालुक्यातले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या बरोबर प्रशासनानं काही दुजाभाव केलेला आहे वाघाळामध्ये एक दर दिलेला आहे पांघरीमध्ये एक दर दिलेला आहे त्यामुळं अनेक बागायतदार शेतकरी असतील जिरायतदार शेतकरी असतील यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी चोपट दर देण्यात आले काही ठिकाणी एकपट दर देण्यात आले आज सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे यापूर्वी सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरती या काना गोष्टी टाकलेल्या होत्या आमचे स्नेही तालुका प्रमुख अशोकराव मोरे असतील त्याचबरोबर आमचे दासराव हंबरडेजी असतील गोपाळ पाटील निजळीकर असतील हे सर्व बाधित शेतकरी मंडळी आहे त्यांना विनंती केली की के आज आपलं जे उपोषण आहे आपण लाक्षणिक गोठवावं आणि पुढच्या आठवड्यामध्ये जा साधारणतः जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ आणि त्यांच्याकडे बैठक लावू आणि जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना ती चौपद रक्कम मिळवून दे देण्याच्या संदर्भामध्ये दे आपण प्रयत्न करू असा शब्द त्यांना दिलेला आहे माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी आताच हे आजचं लाखीने कुपोषण उठवलंय ला मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणार सरकार आहे निश्चित त्यांचा मोबदला मुवायजा मिळवून देण्याचं काम आम्ही करणार i know